नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. सप्टेंबर महिन्याच्या आजच्या उपक्रमामध्ये विशेष मला आवडलेले पाच शेर मी सादर करणार आहे आपल्याच परिवारातील गझलकारांचे. तत्पूर्वी gajhalpravinya परिवारांचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सहस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ आणि अनुभवी गझलकारा शोभाताई वागळे यांचा कलापती या वृत्तातला. ऐका तर काय म्हणतात. जोरदार पावसात कोण पेरतो, जोरदार पावसात कोण पेरतो, चिंब होत भूक भाकरीस शोधतो, चिंब होत भूक भाकरीस शोधतो. अतिवृष्टी झाल्यामुळे शेतात पेरणी काय पण कुठलेच काम करता येत नाही. उद्या कसे होणार या चिंतेत असलेला बळी तशाही परिस्थितीमध्ये माणसाला भूक पिच्छा सोडत नाही, त्यामुळे तो भाकरीच्या शोधात असतो. असे ज्वलंत वास्तव शोभाताईंनी आपल्या शेरातून या ठिकाणी दर्शित केलेले आहे. खूपच सुंदर शेर शोभाताई, मला आवडलेला शेर. धन्यवाद. आणि ह्यानंतर आता दुसरा शेर सादर करते परिवारातील ज्येष्ठ आणि अनुभव आणि हुकमी गझलकार, दररोज गझलला गझला पेश करणारे यशवंत पगारे सर यांचा देवप्रिया या व्रतातला. ऐका तर शेर. मी मरावे जर म्हणालो, मी मरावे जर म्हणालो म्हणालो एक चिंता जाळते. मी मरा मरावे जर म्हणालो एक चिंता जाळते, लाकडाचा भाव आता वाढला आहे जरा, लाकडाचा भाव आता वाढला आहे जरा. महागाई एवढी वाढली, मरणाऱ्या माणसाला जळण्याआधीच जाळण्याची चिंता पडलेली आहे. अंत्यविधी होणार विधीवर होणारा खर्च पाहूनच ग्रामीण भाषेत एक वाक्प्र वाक्प्रचार पडलेला आहे की मेला खाई जित्याला. पण सर, तुम्ही मरणाचं नाव घेऊ नका, तुम्ही आम्हाला हवे आहेत मोलाचं मार्गदर्शन करायला. धन्यवाद. आणि ह्यानंतर आता तिसरा शेर सादर करते परि परिवारातील ज्येष्ठ आणि अनुभवी गझलकार हरिश्चंद्र मिठबावकर सर यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर.
माझ्या मनात आता कुठलीच खंत नाही, माझ्या मनात आता कुठलीच खंत नाही, जो आवडे मनाला दिसलाच संत नाही, जो आवडे मनाला दिसलाच संत नाही. यात गझलकार म्हणतात की मला आतापर्यंत एकही संत दिस असा दिसला नाही की ज्याचे आचरण मला भावले आहे आणि त्यामुळे मला त्याचे काहीही वाईट वाटत नाही. खूपच सुंदर शेर सर, धन्यवाद. आणि आता चौथा शेर सादर करते. परिवारातील ज्येष्ठ आणि अनुभवी गझलकारा आसावरीताई जाधव यांचा आनंदकंद या वृत्तातला. ऐका तर. जर वाटते मित्रा व्हावे भविष्य सुंदर, जर वाटते मित्रा व्हावे भविष्य सुंदर, तू चाल धाडसाने काळास देत उत्तर, तू चाल धाडसाने काळास देत उत्तर. यात गझलकार आपल्या मित्राला सांगतात की तुला तुझे भविष्य उज्ज्वल व्हावे असे जर वाटत असेल तर तू निर्भय होऊन मोठ्या हिमतीने पाऊल पुढे टाक, त्यामुळे तुझी प्रगती होईल आणि तू संकटावर मात करू शकशील. वा, खूपच सुंदर धीराचा शेर आसावरीताई. आणि ह्यानंतर पाचवा म्हणजे शेवटचा शेर सादर करते. परिवारातील अतिशय सुंदर शेर लिहिणा लिहिणाऱ्या गझलकारा स्मिताताई शिंदे यांचा श्रीलीला या वृत्तातला. ऐका तर काय म्हणतात. मिटवावे भांडण अन घडघड मग बोलावे, मिटवावे भांडण अन घडघड मग बोलावे, रुसवा असतानाही तळमळ जीवाला असते, रुसवा असतानाही तळमळणारी मैत्री, रुसवा असतानाही तळमळणारी मैत्री. खरे तर चांगली मैत्री असताना भांडणच होऊ नये, व्हायला नको. खरे तर चांगली मैत्री असताना भांडच व्हाय भांडणच व्हायला नको, आणि जर झालेच तरी मोकळेपणाने बोलून ते मिटवायला पाहिजे. आणि मनात रुसवा असतानाही एकमेकाविषयी वाटणारी तळमळ, एकमेकाविषयी वाट असणारी असणारी तळमळ म्हणजेच चांगल्या मैत्रीचे प्रतीक आहे, असे स्मिताताई आपल्या शेरातून सांगतात. खूपच सुंदर शेर स्मिताताई, धन्यवाद.